अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण विरू भोपळा नोवेल सीड्स याच्या आता प्लॉटवर आहोत. तुम्ही बघू शकता आपण ज्या ठिकाणी आहोत वामन महादू वागिरे तर यांच्या शेतामध्ये आहोत. नवलपाडा जो दिंडोरीपासून एक साधारण पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर आपण या ठिकाणी आहोत, आपण प्लॉट व्हिजिट करतोय. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत आणि या ठिकाणचे आपले वितरक जे आहे कल्याणी सीड्स हे सुद्धा या ठिकाणी आहेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी स्वतः या ठिकाणी तीन पॅकेटची लागवड केली आहे. भोपळ्याची क्वालिटी तो आपल्या समोर आहे, सेटिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. माल आता मार्केटला चालू आहे, रेट सुद्धा चांगले मिळत आहे, माल निघताय. तर वितरक सुद्धा आहे आणि शेतकरी. तर वितरकांना एकदा आपण विचारू. तर नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यात महत्त्वाचं हा जो प्लॉट आहे याविषयी थोडीशी माहिती सांगावी वीरू बद्दलची, की जो भोपळा आपण दिलेला आहे त्याबद्दलची.
आपण अ, वीरू हा नोवेल कंपनीचा भोपळा दिला होता. याचं साईज, ग्रीनरी एकदम व्यवस्थित आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यात अ, जो सुकवा हा प्रकार अ, नाही आहे, खूप कमी आहे हा, म्हणजे कु- नाहीच आहे, नाहीच आहे.
हम्म. हम्म. म्हणजे सुकवा नाहीच, आपण आता एवढ्या प्लॉटमध्ये फिरलो आपल्याला कुठंच नाही झाड नाही.
कुठं कुठंच तुम्हाला झाड दिसणार नाही, सुकलं सुकवत नाही आणि साईज पण एकदम व्यवस्थित आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आता पाचवा ते सहावा तोडा आहे शेतकऱ्यांचा, ते स्वतः मार्केटला नेत आहे. आता तुम्ही बघू शकता क्वालिटी, सुकवा कुठेही दिसत नाही. आता सध्या सुद्धा पाऊस पडलेला आहे, पूर्ण ओला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि रेट सुद्धा आता सध्या किती काय भाव मिळतो याला जाळीला? चारशे ते पाचशे रुपये. एक जाळी जर या ठिकाणी नेली मार्केटला तर चारशे ते पाचशे रुपये भाव मिळतो. एका जाळीमध्ये किती फळं जातात?
अठरा नग.
अठरा नग एका जाळीमध्ये असतात आणि त्याला चारशे ते पाचशे म्हणजे वीस ते पंचवीस रुपये प्लस या ठिकाणी एक भोपळा विकला जातोय. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि किती मोठ्या प्रमाणात सेटिंग आहे हे सुद्धा तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि जो प्रमुख रोग येतो, जसं पहिल्यांदाच सांगितलं की सुकवा म्हणजे मर जो येतो, डम्पिंग जो येतो, तो डम्पिंग आपण एवढ्या प्लॉटमध्ये फिरलो आपल्याला कुठेही दिसून आलेला नाहीये.
डम्पिंग.
फळाची क्वालिटी खूप सुंदर आहे. त्यामुळे भोपळा लावताना, दुधी लावताना फक्त आपण विरू हाच लावायचा आहे. नोवेल सीडचा अनुभव घ्या, इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगा. आपले जे वितरक आहे त्यांच्याकडे आपल्याला म्हणजे कल्याणी सीड्स पिंपळगाव असेल किंवा नळवळपाडा असेल या ठिकाणी आपल्याला अ, विरूचे पॅकेट असेल, काकडीचे पॅकेट असेल, आपले सगळे अवेलेबल होतील. आपले ऑथराईज वितरक या ठिकाणी आहेत. अधिक माहितीसाठी आपण त्यांचाही नंबर देऊ आणि आपल्या कंपनीचा म्हणजे नोवेल सीडचा सुद्धा नंबर आपल्यापर्यंत उपलब्ध करू. नक्की एक वेळेस विरू हा भोपळा लावा आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. धन्यवाद.